हरतालिका व्रत कथा या कथेशिवाय आजची व्रत कथा मानली जाते कुमारिका आणि महिला ही व्रत करतात हरतालिका कथा करता ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते भाद्रपद तृतीयेला केले जाणारे ही व्रत ह्या वर्षी मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल त्या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादे करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात सा शृंगार करतात पूजेसाठी चौपाटावर केळाच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात यावेळी सुवासिनींचा सर्व सामान चढवला जातो स्त्रिया रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात गाणी म्हणतात किंवा की भजन कीर्तन करतात शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात हरतालिका व्रत कथा एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीने शंकरांना विचारले महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवतात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हातालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व हे व्रत भाद्रपद महिन्यातला पहिला तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणाच द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथे नारद मुनी आले हिमालयीनं त्याचे येण्याचे कारण विचारले तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मा मागणी करण्यास पाठवले आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखींना रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर आरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुवा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझी शिवलिंग पार्वतीसह स्थापलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्येनं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तू तु म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं ह्याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस पुढे त्यांनी तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी केले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याची विधी अशी अशी आहेत ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं छोटारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी वाचावी किंवा ऐकावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवत्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य यथ व पुत्रशोकही होतो कहाणी वाचल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचवत्तरी देवाप्रामणाच्या द्वारे गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सुपळ संपूर्ण हर हर महादेव शिवाय नमस्तुभ्यम